मित्रांनो, केंद्र सरकार आणि राज्य सरकारने महाराष्ट्र राज्यातील छत्तीस जिल्ह्यांना एकमेकांशी जोडण्यासाठी तीन हजार किलोमीटर लांबीचे रस्ते बांधण्याचं काम हाती घेतलं आहे. यासाठी तीन लाख करोड इतका निधी मान्य करण्यात आला होता. या योजनेनुसार महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यांमध्ये, छोट्या छोट्या गावांमध्ये आणि मोठ्या शहरांमध्ये सुद्धा रस्ते बांधणीचं काम गेल्या काही वर्षात झपाट्याने होताना दिसत आहे. यामध्ये समृद्धी महामार्ग हे एक विशेष आकर्षण ठरलेलं आहे असं म्हणता येईल. आता रस्ते बांधणीच्या पुढील टप्प्यात याच समृद्धी महामार्गाचा विस्तार करत त्याला उर्वरित जिल्ह्यांशी जोडण्याचे काम सुरू करण्यात आलं आहे आणि याच कामासाठी विविध एक्सप्रेसवे बांधण्यात येणार आहेत. या कामापैकीच एक म्हणजे नागपूर गोंदिया एक्सप्रेसवे आहे. हा एक्सप्रेसवे पुढे जाऊन समृद्धी महामार्गाला कनेक्ट करण्यात येणार आहे. तर नेमका कसा असेल हा एक्सप्रेसवे, या एक्सप्रेसवेमुळे कोणकोणत्या प्रकारचा फायदा होईल आणि या एक्सप्रेसवेचं काम कधीपर्यंत पूर्ण होईल याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा. M S R D C म्हणजेच महाराष्ट्र स्टेट रोड डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या अंतर्गत समृद्धी महामार्गाच्या विस्तारासाठी तिसऱ्या टप्प्यातील काम सुरू करण्यात आलेलं आहे. यानुसार फेब्रुवारी आणि मार्च दोन हजार चोवीसच्या दरम्यान नागपूर गोंदिया एक्सप्रेसवेसाठी सरकारी टेंडर जारी करण्यात आलं. सोबतच हा एक्सप्रेसवे एक four lane access control expressway असेल असं देखील सांगण्यात आलं. याची एकूण लांबी ही एकशे सत्तावीस किलोमीटर इतकी असेल आणि हा एक्सप्रेसवे बनवण्यासाठी सात हजार तीनशे पंचेचाळीस करोड इतका निधी देण्यात येणार आहे. हा एक्सप्रेसवे समृद्धी महामार्गाला जोडल्या जाणाऱ्या अकरा एक्सप्रेसवेपैकी एक आहे. हा एक्सप्रेसवे एकूण एकशे एक गावांमधून जाईल. यापैकी तेहतीस गावं ही गोंदिया जिल्ह्यातील असतील, एकोणतीस गावं भंडारा जिल्ह्यातील असतील आणि एकोणचाळीस गावे ही नागपूर जिल्ह्यामधून असतील. ह्याचं बांधकाम एकूण चार पॅकेजेसमध्ये केलं जाईल. यापैकी पहिलं पॅकेज हे गावासी तालुक्यापासून ते कुही तालुक्यातील चणोदपर्यंतच्या एकोणतीस पॉईंट चार किलोमीटर लांबीच्या पट्ट्याचे असेल. दुसऱ्या पॅकेजमध्ये चणोद ते भंडारा जिल्ह्यातील ठाणापर्यंतचा एकोणतीस पॉईंट चार किलोमीटर लांबीचा पट्टा असेल. तिसऱ्या पॅकेजमध्ये मनोरा ते गोंदिया जिल्ह्यातील सोनेगाव हा सत्तावीस पॉईंट चार किलोमीटर लांब आणि पालडोंगरी ते काचेवानी हा तीन पॉईंट आठ किलोमीटर लांब असा एकूण एकतीस पॉईंट दोन किलोमीटर लांबीचा पट्टा असेल. तर चौथ्या पॅकेजमध्ये सोनेगाव ते गोंदिया जिल्ह्यातील सावरी हा एकोणतीस पॉईंट सात किलोमीटर लांब आणि गोंदिया बायपास म्हणजेच लोहारी ते कारंजापर्यंतचा तेरा पॉईंट सात किलोमीटर लांब असा एकूण सदतीस किलोमीटर लांबीचा पट्टा असेल. शिवाय हा एक्सप्रेसवे गोंदिया बालाघाट हायवेला सावरी या गावामध्ये कनेक्ट करेल. हा महामार्ग बनण्यासाठी टेक्निकल बिड्स उघडण्यात आलेले आहेत आणि वेगवेगळ्या कंपन्यांनी यामध्ये बोली लावलेली आहे. त्यापैकी पहिल्या पॅकेजसाठी Afcons infra, G R infra, Monte Carlo आणि एन सी सी या कंपन्यांनी बोली लावलेली आहे. तर दुसऱ्या पॅकेजसाठी Afcons infra, APCO infra, G R infra, N C C आणि P N C Infratech limited या कंपन्यांनी बोली लावली आहे. त्यानंतर तिसऱ्या पॅकेजसाठी Afcons infra, APCO infra, N C C, oriental structures engineer आणि P N C Infratech limited यांनी बोली लावलेली आहे.
तर चौथ्या आणि शेवटच्या पॅकेजसाठी Afcons Infra, Monte Carlo, Oriental Structural Engineers, N C C, Patel Infra आणि P N C Infratech Limited या कंपन्यांनी बोली लावलेली आहे. आता पाहूया या महामार्गामुळे कोणते फायदे होणार आहेत. या महामार्गामुळे नागपूर ते गोंदिया हा प्रवास तुलनेने सोपा होईल. जिथे आज तीन ते चार तासात नागपूर ते गोंदिया हा प्रवास पूर्ण करता येतो, तोच प्रवास या एक्सप्रेसवेमुळे एक ते दोन तासात पूर्ण करता येणार आहे. सोबतच गोंदिया ते मुंबई हा प्रवाससुद्धा या एक्सप्रेसवेमुळे जलद आणि सोपा होणार आहे. यामुळे गोंदिया ते मुंबई व्यापारासाठी सुद्धा एक उत्तम कनेक्टिव्हिटी आणि सुविधा मिळेल. शिवाय विदर्भाच्या एका कोपऱ्यातील प्रवाशांना महाराष्ट्राच्या दुसऱ्या कोपऱ्यात असलेल्या मुंबईपर्यंत ये जा करण्यासाठी हा मार्ग मोठ्या प्रमाणात फायदेशीर ठरेल. बांधकाम अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार हा महामार्ग दोन हजार सत्तावीसपर्यंत पूर्ण व्हावा अशी डेडलाईन ठरवण्यात आली आहे. मित्रांनो, नितीन गडकरी यांचे ध्येय म्हणजे आधुनिक आणि जलद रस्ते नेटवर्कद्वारे देशभरातील शहरांना जोडणे. नागपूर गोंदिया एक्सप्रेसवे हा त्यांच्या या दूरदृष्टीचा एक महत्त्वाचा टप्पा आहे, ज्यामुळे विदर्भातील दळणवळण आणि आर्थिक प्रगतीला गती मिळणार आहे.